आज पण रान कोंबडी इलेली आहेत, आज पण आपल्या बघूक भेटती. हे बघा. हे बघ, जोडी इलेली आहे मित्रांनो आज पण. कैरो नाचणो आणि ह्यो ना, ह्यो आमचो पेरलेलो होतो तो दसरो, कारण ह्यो दसऱ्यापर्यंत ना कणास चांग. तिरडं पण ना यावर्षी लवकर फुललं. नमस्कार मंडळी, कोकणकर Kedar joshi स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो शुभ सकाळ. सकाळचे 7:30 झालेत मित्रांनो आणि गावाकडची सकाळ आहे बघा. तर पाऊस ना धरलो मित्रांनो, काळोख झाला. तर पक्षाविक्षांचा आवाज बघा एकच नंबर येतात. तर खास मुंबईकरांसाठी सकाळ हा मित्रांनो, कारण मुंबईच्या अंगाना अशी सकाळ बिकाळ गावाकडची बघूक नाही भेटत. आणि मुंबईत तर तुमका माहितीच आहे, गाडयांचो सकाळी 4 वाजल्यापासून आवाज किती मरणाचा असतो. पण आमच्याकडे गावाकडे बघा मस्त पक्ष्यांचा आवाज एकच नंबर वाटता गावाकडची सकाळ. हे बघा पाऊस पण बऱ्यापैकी धरलो आहे बघा. धरलो म्हणजे आत्तासं लागलो नाही हा. सकाळी लागलोच वाटतं, सगळं भिजलेला. तर चला मंडळी ना, आपल्या घराच्या पाठीमागे ना रस्तो, तिकडे ना आपले रानकोंबडी येतात. तर आज पण इलेत काय बघूया इले आहेत काय ते. तर फटाफट जाऊया, कारण दररोज येतो. आमचं भात बीत उरलेलो असताना तो आम्ही पाठीमागे टाकून देतो ना खराब झालेलो. तर ते आता कसे माणसोळी झालेत, ते ती दररोज खाऊ बिऊ येतात, म्हणजे भात बीत टाकलेलो असतो तो. आणि दोनच पोरात मित्रांनो. आणि माणसोळी पण चांगलीच झाली आहे ती. माणसा बिनसांच्या पुढ्यातनं, म्हणजे दुपारची जर आम्ही घरी बिरी नसलो ना तर आमच्या कोंबड्या बिंबड्यातनं पण असतात मित्रांनो. तर आता बघूया इली आहेत काय ती. तर चला तर ना, चॅनलवरती नवीन असाल ना तर पटापट जाऊन चॅनल का आपल्या सबस्क्राईब करा, तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर तर नक्कीच करा मित्रांनो आपल्या व्हिडिओ का. तर चला मंडळी पटापट जाऊया, बघूया रानकोंबड्या इली आहेत की नाही ते. आज पण रानकोंबडी इलेली आहेत, आज पण आपल्या बघूक भेटते. हे बघा. हे बघ, जोडी इलेली आहे मित्रांनो आज पण. बिंदास असतात ते. हां, उडतात ती जवळ गेल्यावर. होय, भाताक येतात. हो, दररोज येतात.
ह्या लावू का होतं बाबू? झाडा लावू का होतं? नाही.
गेले मित्रांनो. हो. हो, पळतात ती तशी, बघितला ना की पळतात. ताई
कोंबड्याखाली चलतं. आणि हे करतं. कल्पना ह्याच्यावरती पायाला.
बिंदास राहतात ती. तिकड मोंडा वाठारात पण असतात ती. हीच ती.
ती नसती आणखी ती न. ती दररोज येते. आणि संध्याकाळी येते. पण पाक काळोख पडसर होती.
अरे वा, कावळं त्यांका हे करूक बघित होतं.
खंय राहतात काय समजत नाही.
हो मित्रांनो, हो, पळाली पळाली. हो, रानातलो पक्षी ना मित्रांनो हुशार असता जाम. हो, पळालो पळालो. बघूया हत काय की पळाली. पळाली मित्रांनो. तर मित्रांनो, फायनली रान कोंबडे बघू भेटले मित्रांनो. कारण नेक्स्ट टाइम का पण तुमका दाखवलं होते, आज पण दाखवलं. कारण आज ना मस्तपैकी इले होते भात बीत खाऊ का. तर भरपूर टाईम होते ह्यावेळी. गेल्या वेळी ना पटकन पळाले होते. तर तो भात बीत असताना खराब झालेलो, तो कुत्रं बित्रं नाही खायत खराब झालेलो, तर पक्षी विक्षी खंय जाऊन खातात. तर रान कोंबड्यांका ना आता सवय झाली ती तिकडे येऊन खाऊची. तर येतात ती दोघावी पोरा. तर मित्रांनो, आता विषय काय माहिती, आत्ता आपलं आईनं नाचणं लावला ना, तो बघून येऊया कितपत झाला. म्हणजे झालं 2 दिवस झालं असेल, 2-3 दिवस झालं नाचणं लावून. तर आमची आवड अजून झाली नाही मित्रांनो. तर बाजूचा घर आहे ना, समोरचा घर, त्यांची थोडीशी उरली होती 50 एक पेंडी. तर ती बोलली की तुमका हवी तर घेऊन जा. तर आई गेली होती काढू का आणि 50 एक पेंडी आणला ना काढून, तर लावून टाकला ना. तर बघूया, तुमका दाखवते नाचणं कसं लावतात तो. म्हणजे लावतात तर दाखवूक नाही भेटणार मित्रांनो. नेक्स्ट थोडीशी लावूची आपली आवट, बारकी आहे, म्हणजे 50 पेंडी ना एका कुणग्याक झाली. तर ती कशी लावलेली आहे ती तुमका दाखवते. आणि नेक्स्ट व्हिडिओत ना बघा, पाठीमागे ना आपली आवट हा, ती काढून जेव्हा लावू ना तेव्हा नक्की तुमका दाखवेन व्हिडिओ. बघूया भेटला तर, नाही तर कामा बिमार जाते ना मित्रांनो. आपण लावला ना आहे तर कामावरती होते, त्याच्यामुळे दाखवूक तुमका भेटलो नाही, तर म्हटलं असं तरी दाखवूया. मस्तपैकी नाचणो लावला ना मित्रांनो. हो, उभो पण झालो हा, साधारण उभो झालो. तर मित्रांनो नाचणो आता खत मारूक झालेला आहे मित्रांनो, कारण आम्ही ना डायरेक्ट लावतो, कारण वाडू बिडूक माणूस लागता ना. आता चर मारले ना की त्याच्यात दोन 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 कांडी टाकीत जायचे, तर त्याच्यात ना खत पण टाकूचं लागतं, म्हणजे अंतरा अंतरार, आणि त्याच्यावर कांडा ठेवूचा लागतं. तर आम्ही तसं नाही करीत, कारण त्याच्यात माणूस एक लागता, त्याच्यामुळे डायरेक्ट मग आता लावून झालो ना की डायरेक्ट खत मारता. तर तुमका दाखवतोय, मस्त एकच नंबर आहे लावला ना नाचणो. हो का, दाखवतो तुमका बघा. हो का, हो एकच नंबर. मुळा बिळा घेतला नाही बघा. मुळा बिळा म्हणजे जीव आता घेऊक लागले आहेत. अहो, उभो पण झालो साधारण, झाले 2-3 दिवस होऊन गेले मित्रांनो. मस्त. ते बघा, एका लाईनीत लावलेलं आहेत ना, सरळ रेषा मारायची, रेषा म्हणजे खणायचा सरळ, आणि त्याच्यात कांडी टाकीत सरळ टाकीत जायची. त्यामुळे वाटता पण बघा एकच नंबर नाचणू. बघा, अशी मगरी काढूची लागता. अशी मगरी काढली ना की त्याच्यात असा दिसता तुमका, सरळ कांडी टाकीत जायची बघा अशी. तर नाचणो लावूक ना मित्रांनो जाम मजा येता. फक्त माणसं हवी, माणसं म्हणजे 4-5 माणसं असले ना, 4-5, तर जामच मजा येता नाचणो लावू का. बघा ही आपली आवट हा. तर ह्याच्यात ना काय काय थोडी थोडी मोठी झाली आहे बघा, काय काय मोठी झाली आहे. तर अजून 10-1 दिवस पण नाही, नागपंचमीनंतर बघू. नागपंचमीनंतर अजून 7-8 दिवसांना चांगली मजबूत होईल हे बघा मस्तपैकी. तर एवढं अजून कुणगो लावूचा, तर तो लावून टाकू. मित्रांनो विषय काय होता, ही जी 50 पेंडी भेटली ना तर म्हटलं लावून टाकूया, कारण ही कधी मोठी होईल तेव्हा लावूक भेटत. आणि इकडे समोर पण पेरलेली होती, इकडे समोर पण पेरलेली होती, तर ती दोनच पानाची येली होती, म्हणजे लय लय म्हणजे लयच बारकी होती, कारण लय लेट पेरला होता ना त्याच्यामुळे. तर मग म्हटलं ती उपळून टाकला ना आणि ही लावून टाकला ना मग. तर मित्रांनो ह्यो जो नाचणो लावलेलो ना तो कैरो हा, कैरो नाचणो. आणि ह्यो हा ना, ह्यो आमचो पेरलेलो होतो तो दसरो हा, कारण ह्यो दसऱ्यापर्यंत ना कणास चांगला तयार होता मित्रांनो. आणि हेका दिवाळीपर्यंत टाईम लागता, दिवाळीपर्यंत टाईम लागता हेका, दिवाळीपर्यंत होता कैरो.
जर ना भेंड्यांका फक्त नुसतीच फुला येतात, धरत का नाहीत अजून. वाढलं बघा केवढं तर, मस्त ढोकासारखं झालं ते बघा. फुला इली आहेत, अजून धरोक का लागल्या नाही आहेत. मी म्हटलं लवकर धरतील. बघा सगळ्या भेंड्यांका ना साधारण फुला फुला इली आहेत बारीक बारीक, धरतील केव्हा माहिती ना बाबा. तर ना तुमच्याकडे पण अशी ना नाचणीची लागवड करतात काय कमेंटमध्ये नक्की सांगा, आणि तुम्ही कशा प्रकारे लावतात कमेंटमध्ये नक्की सांगा. आमच्याकडे ना कुदळा असता, कुदळा त्यांना सरळ वाढायची, लाईन वाढायची, म्हणजे खणत यायचा सरळ कुदळ्यान. असं वडी दिला ना मित्रांनो की ती सरळ रेषा येतात, त्याच्यात कांडी टाकीत जायची. लावक जाम मजा येता नाचणो. तर तुम्ही पण अशी गावाकडे मजा बिजा घेत असलात तर कमेंट करून नक्की सांगा. तर आता घरी जाऊया. हो का, गोंड्या बिंड्याची पण झाडं बघा एकच नंबर झाली आहेत बघा. तर गणपती बिनपती ना मस्तपैकी फुला भेटती यांची दोन तीन आहेत. आणि मिरच्या पण फुलवक लागले तेव्हा, मिरच्या पण फुलवक लागले आहेत मित्रांनो. तर लवकरच धरतील वाटतं मिरच्या पण. आणि गोंड पण हा ते बघा, गोंड पण. मिरचे बहुतेक फुलवक लागले आहेत. लाल लाल पानाची भाजीची भाजी बघा, लाल पानाची केवढी झाली आहे ती. आणि मित्रांनो ह्याची पानं ना तळून पण एक नंबर लागतात. चण्याचं पीठ घ्यायचा आणि एका लावायचा आणि एकच नंबर तळायचे, म्हणजे त्याला टाकलं ना मस्त तळून येतात. खाऊक जाम मजा येतात, कुरकुरीत होतात ना मस्त. हे बघा केवढी बघा झाली आहे ती, एकच नंबर. तर इकडे ना चिबडाची वेल पण ना फुलोक लागले मित्रांनो. चिबडाची नाही, सॉरी, तवशाची आहे. तवशाची वेल फुलोक लागले, चिबडाच्या अजून काय नाही, दाखवतो तुमका. लागली आहेत तवशाच्या वेली का, हे बघा फुला जाम इली आहेत, त्यापासून तर जामच इले ते बघा मित्रांनो, जाम म्हणजे चिक्कार. हे बघा तवशाचे, म्हणजे लवकर धरतीशी वाटतं, गणपतीच्या आधी धरू का मित्रांनो. हे बघा ही चिबडाची वेल आहे. माहीत नसत तर बघून घ्यावा. चिबडाच्या पण वेली का मित्रांनो ना फुला येऊक लागले ते बघा. ह्या पाना ना तर चिबडाचा आणि ह्या पाना हा आता तवशाचा मित्रांनो. माहीत नसला तर बघून ठेवा.
बघा. तर चला मंडळी, घरी जाऊया आता, कारण पाऊस पण जाम धरलो आहे बघा. वारो बिरो ना जामच सुटलो मित्रांनो आता सो 2-3 दिवस. आणि पाऊस पण हा बऱ्यापैकी बऱ्यापैकी म्हणजे आत्ता सो 2-3 दिवस जाम लागता. आणि वारो तर जामच सुटला मित्रांनो, चिक्कार वारं सुटला. तर आता पटापट घरी जाऊया, कारण पाऊस पण बारीक बारीक लागू लागला मित्रांनो. तर मित्रांनो हे बघा, ही कारल्याची वेल आहे, कारल्याची वेल. ह्या ना फूल, हे बघा, चमेलीचा फूल आहे मित्रांनो, चमेलीचा फूल. चमेलीक पण लवकर फुलं येऊ लागले मित्रांनो. हा. हे आपलं फुलारो लवकर फुललो मित्रांनो. नंतर गणपती भेटात का माहिती नाही. हा, तिरडं पण बघा एकच नंबर लाल वालं मस्तपैकी फुललं ते बघा, एकच नंबर. तिरडं पण ना यावर्षी लवकर फुललं. हा. तिकडे पण फुलं आहेत. हा, एकच नंबर.
तर मित्रांनो, व्हिडिओचा एंड करूचो बाकी होतो, तर एंड करून टाकूया व्हिडिओचा इकडेनच. तर मित्रांनो, व्हिडिओचा एंड इथेच करूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.